शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्यासोबत या ठिकाणी अनिकेत कांडेकर आहेत आणि आपण आलेलो आहोत गाव पारगाव, तालुका श्रीगोंदा आणि जिल्हा अहमदनगर येथे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा डाळिंबाचा प्लॉट आहे आणि ह्या डाळिंबाच्या पूर्ण 1 एकराच्या प्लॉटवरती आपल्याला क्रॉप कव्हर वापरलेले दिसून येत आहेत. तर या क्रॉप कव्हरची आपण सर्व माहिती अनिकेत सरांकडून घेणार आहोत. याच्यासाठी किती खर्च आला आणि याचे त्यांना कोणकोणते फायदे होतात. नमस्कार, स्वागत आहे आपलं BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
सर्वात अगोदर सांगा की क्रॉप कव्हरची संकल्पना तुम्हाला कुठून कळाली हे?
क्रॉप कव्हर म्हणजे आता हे प्रत्येक शेतकरी आमच्या भागामध्ये टाकतात, तर त्यामुळे हे ती संकल्पना
बर बर, तर हे कुठून खरेदी केलं तुम्ही?
हे आता श्रीगोंद्यामधून खरेदी केलं.
श्रीगोंदामधून.
हो
तर पूर्ण 1 एकरसाठी लावलेला आहे.
हो,
ठीक आहे. तर 1 एकरसाठी हा कागद किती आणला तुम्ही एकूण?
एक 200 किलो लागतो एक एकरासाठी.
1 एकरसाठी 200, म्हणजे ह्या किलोवर घ्यावा लागतो.
किलोवर घ्यावा लागतो.
ओके, थांबा.
एक किलोमध्ये हा एक 20 फुटापर्यंत येतो.
1 किलोमध्ये तुम्हाला 20 फूट लांबीपर्यंत येतो.
हो.
आणि अशी रुंदी किती याची?
रुंदी एक 10.5 फूट आहे.
10.5 फूट रुंदी आणि लांबी 20 फूट.
एक किलोमध्ये 20 फूट येते आणि एक बंडल 25 ते 30 किलोचा बंडल असतो.
1 किलोमध्ये 25 ते 30 किलोचा बंडल असतो. आणि तुम्हाला एकूण 1 एकराला किती किलो लागलेला आहे?
एक 200 किलोच्या आसपास.
200 किलो लागलेला आहे.
हो.
तर 1 किलोचा काय रेट आहे आणि तुम्हाला एकूण किती खर्च आला यासाठी?
एक किलोचा रेट आहे आता एक 150 रुपयापर्यंत एक किलोचा रेट जातो आणि एक 30,000पर्यंत खर्च येतो एकरी.
1 एकराचा खर्च 30,000 पर्यंत आहे.
हो.
आणि हा कुठल्या कंपनीचा वगैरे आहे?
शालीमार कंपनीचा.
शालीमार कंपनीचा आहे. आणि एकदा खरेदी केल्यानंतर किती दिवस तुम्ही याचा वापर करू शकता?
ह्या 3 सीजन निघतात एकदा खरेदी केल्यानंतर.
3 सीझन म्हणजे ढोबळमानाने 3 वर्ष तुमचा हा चालू शकतो.
3 वर्ष. 3 वर्ष. हो.
ह्याची काय वेगळी खास देखभाल घ्यावी लागते का तुम्हाला?
नाही, काहीच नाही. फक्त आता पावसाळ्यामध्ये काढून ठेवायचं.
काढून ठेवायचा, ज्यावेळेस तुमचा प्लॉट आहे त्यावेळेस फक्त ठेवायचा.
हो, बंद.
म्हणजे तुम्ही आंबे बाहेर पकडता, फक्त आंबे बाहेर पकडता डाळिंबाचा.
हो हो, आंबे बाहेर पकडतो.
तर हा तुम्ही का लावलेला आहे आणि तुम्हाला ह्याचे कोणकोणते फायदे होतात?
आता ह्याचे फायदे म्हणजे सनबर्निंग येतं, त्याच्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होतो आणि हे क्रॉप कव्हरमध्ये साईज वगैरे बी चांगली होते.
हा साईज, कलर किंवा आकार या तुमच्या फळाचा वाढू शकतो.
कलर. हो, वाढू शकतो.
ठीक आहे. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर डाळिंब पिकातील किंवा कोणत्याही फळ पिकातील क्रॉप कव्हरची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करू शकता किंवा त्यांना मेसेज करू शकता. आणि तुम्हाला जर अनिकेत सरांना संपर्क करायचा असेल, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर देत आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही थेट त्यांना देखील संपर्क करू शकता. चला तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.